नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI, BARTI, सारथी अशा विविध संस्थांमार्फत राबविण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासंदर्भात एक महत्वाची अपडेट आली आहे की BARTI या संस्थेमार्फत CET परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणत्या दिवशी कोणती परीक्षा असणार आहे याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. बघा, हे महत्वाचं परिपत्रक जारी करण्यात आलंय आजचं. यामध्ये ऍडमिट कार्ड आणि वेळापत्रक संदर्भात पूर्ण माहिती दिलेली आहे. यामध्ये बघा, union public service commission UPSC ची परीक्षा तुमची 14 आणि 15 सप्टेंबर रोजी असणार आहे. त्यानंतर बघा, IBPS SBI बँकिंगची परीक्षा जी काही CET आहे ही तुमची 16 सप्टेंबर रोजी होणार आहे. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन MPSC राज्यसेवा आणि MPSC MES Maharashtra engineering services याची परीक्षा जी आहे CET ही 17 सप्टेंबर, 18, 19 आणि 20 सप्टेंबर अशी साधारणतः 4 दिवस तुमची या CET होणार आहे. त्यानंतर बघा, Maharashtra public service commission group B आणि ग्रुप सी गट ब आणि गट क साठीची जी काही CET आहे ही तुमची 20 सप्टेंबर, 21 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर असे 3 दिवस तुमची परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC ची तुमची CET 24 आणि 25 सप्टेंबर अशा 2 दिवशी होणार आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलीस भरती, मिलिटरी आणि पॅरामिलिटरी ट्रेनिंग प्रोग्राम याच्यासाठी जी काही CET आहे ती BARTI, सारथी, TRTI आणि BARTI आणि ARTI या संस्थेमार्फत घेण्यात येणार आहे. ती 25, 26 आणि 27 असे 3 दिवशी तुमची ही CET होणार आहे BARTI आणि ARTI साठी. त्याच्यानंतर बघा, JMFC साठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय त्यांची जी काही CET आहे ही 27 सप्टेंबर रोजी होणार आहे. तर बघा, CETचं जे काही वेळापत्रक आहे ते 14 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या दरम्यान तुमची CET होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय कमी कालावधी तुमच्याकडे शिल्लक आहे, तर अभ्यास तुमचा सुरू ठेवायचा आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.